ए अरे उठ ना, सकाळ झाली. ती मग आई बाहेरचं झाडून घेऊन राहिली आणि तू खुशाल पसरली इथं.
काय हो?
हां काय आठ वाजले तिथं, ती आई झाडून घेऊन राहिली आणि तू काय करू राहिली इथं?
हा उठते ना, उठते ना. आत्ता डोळा लागला होता, उठते. बरं बरं.
ए काय करू राहिली? मला चहा बनव ना.
हा बनवते ना, लगेच जायचंय का?
मग लगेच मला नाश्ता पण पाहिजे.
बरं बरं बनवते जा.
हां लगेच बनव.
हा लगेच बनवते, लगेच बनवते जा. काय हो?
हे धर, हे माझे शर्टला इस्त्री कर पटकन.
बरं बरं देते करून. कुठं जायचं तुम्हाला?
मी कुठं जाऊ, तुला काय करायचं आहे? मला पिक्चरला जायचं आहे.
अहो आपल्या लग्नाला दोन तीन वर्ष झाले, मला कधी पिक्चरला तरी घेऊन गेले का तुम्ही? कधीच घेऊन जात नाही, कायम एकटेच जाता.
हे हे बरं आहे बुवा, तो पिक्चरला नेऊ तुला, शॉपिंगला नेऊ आणि मी बसू कटोरं घेऊन मागत.
ठीक आहे देते.
मग
अहो एखाद्या वेळेस तरी मला घेऊन जात जा ना कमीत कमी.
जा बाबा जा.
ठीक आहे करते इस्त्री, देते.
ए माझे मित्र येणार आहे जरा चार पाच जण, तर मग स्वयंपाक कर बरं.
काय हो? अहो मी एकटी स्वयंपाकच काय करू?
अहो एकटी करीन मग काय मी करू लागू काय स्वयंपाक?
करते.
काय यासाठी लग्न केलं की नीट चांगला स्वयंपाक बनव, इम्प्रेशन पडलं पाहिजे इथं.
चालेल चालेल बनवते.
हां ए भाजी काय बनवली रे?
भाजी कारल्याची बनवलेली.
तुला माहिती आहे ना मला कारल्याची भाजी आवडत नाही.
आता खा ना आजचे दिवस, काय होतंय खाल्ल्याने?
अरे तुला सतरा वेळा सांगितलं ना एकच गोष्ट, मला आवडत नाही आवडत नाही, काय करतील कारल्याची भाजी?
ठीक आहे तुमच्यासाठी दुसरी बनवते काहीतरी.
जा बनव दुसरी भाजी.
हां बनवते. काही काम नाही. अरे बाबा किती वेळ झालाय, नऊ वाजले, तुझी बायको उठव ना.
अरे आई ती रात्री पिक्चर पाहिला तिनं, त्याच्यामुळे ती झोपलेली. दोन दीड दोन वाजेपर्यंत पिक्चर पाहत बसली होती ती. झोपू दे ना तिला,
अरे काय बाबा, काय लव्ह मॅरेज केलंय तो आणि काय मला माझ्याकडे कर.
झोप झोपू दे, ती झोप होऊ दे, मग उगा ती नाही तर चिडचिड करील.
अहो काय चिडचिड करी, अरे काय चिडचिड करी म्हणतो तू, काय नाही. उठव तुझ्या बायकोला, स्वयंपाक झालाय माझा सगळा.
झोपू दे झोपू दे, मी सांगतो तिला उठल्यानंतर.
बरं चांगलंय.
ए राणी ऐक ना, मला आहे ना मित्रांबरोबर बाहेर जायचं आहे, एवढा माझं शर्ट इस्त्री कर ना.
काय हो? काय म्हणले? मी एक शर्ट इस्त्री करू?
हो पिक्चरला.
कुठं जायचं तुम्हाला?
बरं तुला पण घेऊन जातो.
मला हां मला मित्रांना सांग कॅन्सल, आपण दोघं जण जाऊ. आणि तरी पण मी शर्ट इस्त्री करणार नाही, तुम्ही करा जा. मला नाही यायचं एक शर्ट इस्त्री जा.
अय अरे मी आहे ना माझ्या चार पाच मित्रांना बोलवलं होतं जेवायला, मग तू स्वयंपाक करशील का तेवढा?
काय म्हणले? हिंमत कसं झाली तुमची मला स्वयंपाक करायला सांगायची आणि कोणाला विचारून मित्राला सांगितलं? मी नाही करणार जा.
अरे अरे स्वयंपाक करा ना तेवढं आता.
नाही मी नाही करणार.
ए अरे प्लीज स्वयंपाक स्वयंपाक करा ना तेवढा स्वयंपाक.
तुम्ही कोणाला विचारून सांग सांगितलं तुमच्या मित्राला घरी आणि जेवायला नेला? मला विचारलं होतं का तुम्ही?
पहिले पहिल्यांदाच येणार ते मित्र, उगा मा इम्प्रेशन.
मला नाही सांगायचं, बाहेर घेऊन जा. मी नाही मोकळी स्वयंपाक करायला एवढ्या जणांचा. म्हणजे मला एक तर काही कर स्वयं स्वयंपाक जमत नाही, तुमचं काय आहे?
बरं ठीक आहे बघतो.
मग काहीतरी काम घेते मला लई भूक लागली जेवायला.
हे काय बनवलं रे भाजीला?
कारल्याची भाजी केली.
कारल्याची भाजी.
खायची गपचूप. आवडते ना मस्त तुम्हाला? का दोन दोन भाज्या करीत बसू मी आता?
मग नाही नाही, ती नाही आवडत मला. मी आहे ना आपल्या दोघांसाठी चांगली भाजी बनवतो.
हा बनवा मग जा.
हां मीच बनवतो.
काय बनवता?
भाऊ काय बनवायचं?
अं, पनीर आहे फ्रीजमध्ये, पनीर बनवता का? पनीर मसाला.
बरं ठीक आहे, पनीर बनवतो.
ठीक आहे, चालेल.
चालेल. हो.
जेवण करून ती झोपली जातात, कधी उठायची ती? संध्याकाळचं कोण स्वयंपाक करीन आणि काय काहीच करीत नाही ती.
हे बघ आई, आता झाली ती झाली चूक, आता काय करणार आहे त्याला आपण?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
जाऊ दे, ती स्वतः चहा तरी करून पिते ना तीच तिचा. जाऊ दे, आता काय करते,
काय बोलतो बाबा तू, काय नाही असं कुठं असतं का?
आता काय करणार आहे मग दुसरं?
हा हा पूजा म्हणतो तू पण स्वतः चहा करून पिते स्वतःच्या हाताने मग.
हा ना, हे लव्ह मॅरेज करून माझ्या डोक्याला अख्खा ताण झाला आहे.
काय म्हणले तुम्ही आता?
तू कुठं होती?
मी इथंच होते, मी जागी होती, झोपलेली नव्हती, पाठीमागच्या रूममध्ये होती मी. काय म्हणले तुम्ही आत्ता?
ऐकलं काय तू?
हा काय म्हणले तुम्ही?
काय नाही, लव्ह मॅरेज.
अहो तुम्हीच माझ्या माग माग फिरत होते, तुला राणीसारखं ठेवीन आणि महाराणी करीन आणि हे करीन ते करीन, रोज फिरायला नेईन, आणि आता म्हणून राहिले माझ्या डोक्याला ताण झाला. कुठं नेत तर नाही मला बाहेर फिरवायला, नोकरानी म्हणून ठेवले मला घरामध्ये.
अरे लय वाईट झालं मा लव्ह मॅरेज करून, बरबाद झालो मी, बरबाद.
तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज? कमेंट करून नक्की सांगा.